साहेब, जे आपल्या महामंडळाचे जे लाभार्थी आहेत त्यांना महिन्याच्या महिन्याला पैसे मिळत नाहीत, मात्र महामंडळ असं सक्ती करते की दर महिन्याला तुम्ही अर्ज केला पाहिजे पैसे परत मिळायसाठी. हा तफावत का किंवा हा अन्याय का?
महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्ताने मी सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांची खरंच ही फार मोठी म्हणजे वेदना आहे की एखाद्या महामंडळाच्या लाभार्थ्यांनी जर एक महिन्याच्या आतमध्ये जर व्याज परतावनासाठी जर क्लेम केला नाही तर तो त्या ठिकाणी त्याला परत मिळत नाही. ही आमची महामंडळामधून नियमावली केलेली आहे. त्याच्यामुळे लाभार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे, ही वस्तुस्थिती आहे.
पण जर एखादा लाभार्थ्यांनी महिन्याच्या आत क्लेम केला नाही तर त्याला ते रिजेक्ट केलं जातं किंवा ते थांबवलं जातं. मात्र जर महामंडळाकडून पैसे देताना उशीर झाला तर मग ते लाभार्थ्यांना कसं सहन करायचं?
नोव्हेंबर महिन्यामध्ये नवीन एम डी आल्यामुळे थोडं गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये लाभार्थ्यांना जवळजवळ चार चार पाच पाच महिने व्याज परतावना देता आला नाही. ह्याच्यामागची काही कारणं अशी आहेत की आमच्या महामंडळामध्ये एम डीला अधिकार आहे, शासकीय अधिकार आहे की तो व्याज परतावना देण्याचा. आता हे सगळे एम डी येतात, मोठमोठे पदावर काम केलेले असतात, जबाबदारी असतात, त्यांना महामंडळ हे ते जास्त प्राधान्य दिलं जात नाही. पण ही शोकांतिका आहे. परंतु नक्कीच काही महाराष्ट्राच्या लाभार्थ्यांनी मला प्रश्न विचारला होता की लाभार्थ्यांकडनं चुकलं तर तुम्ही व्याज परतावना देत नाही, परंतु जर महामंडळाने चार चार महिने व्याज परतावना दिला नाही तर काय? त्याच्यामुळे आम्ही आता त्याच्यामध्ये बदल करून जो मी महामंडळाच्या बैठकीमध्ये मी विषय घेतला होता, आमचे जे प्रधान सचिव आमचे संचालक आहेत महामंडळाचे, त्यांनाही विचारलं की मग आपल्या एम डींच्या काही चुकामुळे, अधिकाऱ्यांच्या चुकामुळे जर व्याज परतावना उशिरा गेला तर त्या लाभार्थ्याला चार पैसे जास्त देता आले पाहिजे. जर आपण लाभार्थ्यांसाठी नियम करतो तर महामंडळासाठी काही नियम असले पाहिजेत, कारण आपला उद्दिष्ट हा संपूर्णपणे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लाभार्थ्याचा दृष्टिकोन ठेवून महामंडळाची रचना केलेली आहे, एम डींसाठी रचना केलेली नाही आहे. त्याच्यामुळे एम डीचं कर्तव्य आहे की त्याने वेळेवर लाभार्थ्यांचे पैसे देण्याकरिता ओ टी पी द्यावे, अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. परंतु जर त्यांचं चुकलं तर त्यांनाही त्याचा दंड लागला पाहिजे आणि लाभार्थ्यांना चार पैसे जास्त गेले पाहिजे. याच्यासाठी पुढच्या बैठकीमध्ये आम्ही काहीतरी चांगली तरतूद करू.
आणखी अशी देखील चर्चा आहे की जे काही या ठिकाणी अधिकारी येतात ते अधिकारी महामंडळाच्या या कामकाजाकडे दुर्लक्ष करतात, कारण सगळा जो व्यवहार आहे तो ऑनलाईन होत असतो.
अशी देखील एक शंका किंवा आरोप आहे तो केला जातो. काय खरं आहे?
खरं म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भ्रष्टाचार मुक्त महामंडळ ही संकल्पना ज्या वेळेला राज्यामध्ये मांडली, त्याची जबाबदारी मला दिली. आज महामंडळाच्या लाभार्थ्यांना कुठेही एक रुपयाला द्या लागत नाही आणि म्हणून अधिकारी वर्ग हा कसा असतो आपल्या सर्वांना माहिती आहे, त्याला चार पैशाची अपेक्षा असते आणि ज्या वेळेला त्याला कळतं की अरे इथं काहीच मिळत नाही, मग ते लोक जरा कानाडोळा करतात. हे आता माझ्या लक्षात आलेलं आहे. पण मी आज कराडमध्ये आदरणीय अजितदादा पवारांना भेटलो, त्यांनाही विनंती केली की आपल्या माध्यमातून एक बैठक लावावी आणि यामध्ये जरा स्पष्टीकरण असावं.
Okay, yes.